अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात आडवी तिडवी वाहने रस्त्यावर लावल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. अशाकडे अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे ट्रॅफिक पोलीस मात्र दुर्लक्ष करत आहेत. सध्या अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरातील ST stand या ठिकाणी रस्त्यावर आडवी तिडवी वाहने लावल्याने प्रवाशांना आणि वाहनांना अडथळा ठरत असल्याने याचा त्रास येणाऱ्या वाहनांना, शाळेतील विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना अक्कलकोटकडे जात असताना होत आहे. अशामुळेच अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात रस्त्यावर लावणाऱ्या वाहनांवर पोलिसांकडून कारवाई कधी होईल असे अनेक प्रश्न ग्रामस्थ उभा करे असे अनेक प्रश्न ग्रामस्थांना पडले आहेत. रस्त्यावरती कशाही गाड्या लावलेल्या दिसत आहेत. ट्रॅफिक पोलीस मात्र अशा वाहनांकडे दुर्लक्ष करत आहेत. अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात मोकळी जागा असताना वाहनधारक मात्र इतरत्र गाड्या लावून इतर वाहनधारकांना अडथळा निर्माण करत आहेत. त्यामुळे या सर्व वाहन चालकांना शिस्त लावावी असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अन्यथा याची तक्रार सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात येईल अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.